तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राज्यातील सर्व प्रमुख बाजार समिती यांचा तुरीचा बाजारभाव बघणार आहोत. तर बाजार समिती आहे अकोला, आवक आहे 1930 क्विंटलची, जात आहे लाल. आज अकोला बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव 8000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 12,125 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 10,800 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलची बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे 5466 क्विंटलची, जात आहे लाल. आज अमरावती बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव 10,000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 11,900 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 10,620 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलची बाजार समिती आहे बुलढाणा, आवक आहे 2742 क्विंटलची, जात आहे लाल. आज बुलढाणा बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव 9715 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 11,385 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 10,620 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलची बाजार समिती आहे धाराशिव, आवक आहे 12 क्विंटल, जात आहे पांढरा. आज धाराशिव बाजार समितीमध्ये पांढऱ्या तुरीला कमीत कमी भाव 10,000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 11,201 रुपया प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 11,000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलची बाजार समिती आहे लातूर, आवक आहे 545 क्विंटलची. आज लातूर बाजार समितीमध्ये तुरीला कमीत कमी भाव 11,000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 12,401 रुपया प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 11,700 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलची बाजार समिती आहे नांदेड, आवक आहे 40 क्विंटल. आज नांदेड बाजार समितीमध्ये तुरीला कमीत कमी भाव 9455 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 10,400 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 9,927 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे.